वैभववाडी शहरातील स्टॉलधारक महिलेच्या आत्मदहनाच्या प्रयत्नाच्या प्रकारानंतर शहरातील राजकारण तापलंय. या प्रकाराला विरोधक जबाबदार असल्याचं सांगून नगराध्यक्षांनी थेट पोलिसांकडे चौकशीची मागणी केली होती. यानंतर ठाकरे सेनेचे नगरसेवक आज स्वतःहून चौकशीसाठी पोलीस ठाण्यात हजर झाले. ठाकरे सेनेनंही आता सत्ताधाऱ्यांची चौकशी करावी अशी मागणी केली आहे. वैभववाडी शहरातील नगरपंचायतीच्या फुटपाथवर स्टॉल उभारल्याप्रकरणी स्टॉलधारक अंजली शिवगण या महिलेच्या स्टॉलवर नगरपंचायतीनं कारवाई केली. या कारवाईच्या विरोधात त्या महिलेनं डिझेल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. या घटनेनंतर शहरातील राजकारण तापलंय. या घटनेच्या दुसऱ्या दिवशी नगराध्यक्ष नेहा माईणकर यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना निवेदन देऊन विरोधी नगरसेवकांचा या घटनेत हात असण्याची शक्यता असून त्यांच्या चौकशीची मागणी केली. या निवेदनात थेट ठाकरे शिवसेनेचे स्वीकृत नगरसेवक मनोज सावंत यांच्या नावाचा उल्लेख केला होता. त्यानंतर ठाकरे गटाचे पदाधिकारी सायंकाळी सहा वाजता थेट मनोज सावंत यांच्यासह पोलीस ठाण्यात हजर झाले. सावंत यांची जी काही चौकशी करायची आहे ती करा असं सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अवसरमोल यांना सांगितलं.
दोन दिवसापूर्वीच या शहरातील स्टॉलधारक नलिनी शिवगण, अंजली शिवगण या यांनी म्हणजे रस्त्याच्या बाजूला पेटवून घेण्यात आला आणि त्याच निमित्ताने वैभववाडी नगरपंचायतच्या नगराध्यक्ष त्याचबरोबर त्यांच्यावर त्यांचे भाजपचे पदाधिकारी यांनी पोलीस स्टेशनला जे निवेदन दिलं होतं की याला कोणाची फूस आहे या प्रकरणाला, नलिनी शिवगणला कोणी प्रवृत्त केलं आत्महत्येसाठी या प्रकरणासाठी, तर त्या त्यासाठीच आम्ही इथे आणि त्यामध्ये आमच्या न नगरसेवक बंडू सावंत त्याचप्रमाणे इतर न नगरसेवकांची त्यांना फूस आहे असं त्यांचं म्हणणं होतं निवेदनामध्ये. त्यासाठी आज आम्ही मुद्दामच पोलीस स्टेशनला एक आमचं निवेदन घेऊन आलो होतो आणि बंडू सावंत आमचे नगरसेवक आहेत त्यांना स्वतः समोर साहेबांसमोर हजर केलं आणि सांगितलं बाबा काय चौकशी असेल ते तुम्ही आताच करा आणि दिवसभर ह्या चौकशीसाठी आम्ही थांबू शकतो, फक्त तुम्ही काय चौकशी सी सी टी व्ही त्यांच्या ताब्यात आहेत, नगरपंचायतचे आहेत, पोलीस स्टेशनचे आहेत, त्यासमोर समोरासमोर काय ते होऊन जाऊन देत. आणि त्यासाठी आम्ही स्वतः एक निवेदन दिलं आहे की या नगरपंचायतीचे सत्ताधारी नगरसेवक हे ना नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष व इतर नगरसेवक त्याचप्रमाणे मुख्याधिकारी यांनी सुद्धा या स्टॉलधारकांना गेल्या दोन वर्षामध्ये सतत सांग सांगतायत की आम्ही तुमचं यावर्षी पुनर्वसन करू, या सहा महिन्यांनी करू, दोन महिन्यांनी करू, हे चालू त्यांची टोलाटोली चालू आहे व त्यांना नाग त्रास या स्टॉलधारकांना होत आहे आणि त्या त्रासामुळेच ते स्वतः कंटाळले संपूर्ण हे स्टॉलधारक वैभवचे बिचारे गरीब स्टॉलधारक आहेत आणि ते कंटाळून ह्या या अशी प्रवृत्ती घडतात, आत्महत्येस कारणीभूत ठरत आहेत. किंवा यापुढे जर अशा प्रकारचे जर कुठलीही घटना घडली तर यापुढे आम्ही संपूर्ण त्याची हे पोलीस स्टेशनला यासाठीच आपण निवेदन दिलं आहे की या याला कारणीभूत नगरा नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सत्ताधारी लोक, त्याचप्रमाणे या नगरपंचायत मुख्याधिकारी जबाबदारी राहतील. यासाठी आज आम्ही पोलिसांची भेट घेतली व त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी यासाठी आम्ही आज या पोलीस निरीक्षकांची भेट घेतली आहे.
पोलीस निरीक्षकांना आमच्या ज्या मागणीचा ते हे होतं की बाबा ह्या गेल्या दोन वर्षांमध्ये या स्टॉलधारकांची रोजीरोटी या नगरपंचायतने हिरावून घेतली आहे, त्यांना योग्य त्या ठिकाणी पुनर्वसन करण्याची गरज होती, परंतु अजूनसुद्धा केली नाही. उलट त्यांना त्रास देऊन त्यांच्यावर दबाव आणून आज त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचे प्रयत्न आज होत आहेत आणि त्याला कारणीभूत पूर्णपणे नगरपंचायत आहे. नगरपंचायत यासाठी नगरपंचायतच्या मुख्याधिकारी व नगरपंचायत सत्ताधाऱ्यांची चौ पूर्णपणे चौकशी व्हावी व या स या प्रकरणी सखोल चौकशीसाठी आम्ही पोलिसांशी चर्चा केलेली आहे.
आम्ही निरीक्षक साहेबांना सांगितलं की जे काय तक्रार केली आहे त्या तक्रारीनुसार जी चौकशी करायची आहे त्या चौकशीला मी हजर आहे, मी समोर आहे, चौकशीला पूर्ण चौकशी करावी. आणि ह्या पक प्रकरणाला माझं तर मत आहे की उपनगराध्यक्ष हेच कारणीभूत आहेत आणि न हे जिल्हाधिकारी ना मुख्य अधिकारी, कारण त्यांनी वेळोवेळी यांना आश्वासन दिले आहेत आणि आश्वासनात त्यांनी शब्द पाळलेले नाही आहेत. आज जे सगळे जे स्टॉलधारक आहेत माझ्या मते नव्वद टक्के स्टॉलधारक हे भाजपचेच कार्यकर्ते आहेत, भाजपचेच मताधिकारी आहेत, मतदार आहेत. तरी पण आम्ही एक माणुसकी म्हणून त्यांच्यावर आम्ही मागे आंदोलन केलं, त्यामुळे त्यांच्यावर उभे होतो, त्यांना सहकार्य त्यांना सहकार्य करणं हा जर गुन्हा असेल तर त्या गुन्हा आम्हाला कबूल आहे, मान्य आहे. पण ह्या सगळ्याला हे अशा ज्या प्रवृत्ती होतात त्या प्रवृत्ती कारणीभूत नगर नगरपंचायतच आहे, नगराध्यक्ष व उपनगराध्यक्ष हेच कारणीभूत आहे त्याला, आणि त्यांची चौकशी व्हावी आधी पूर्णपणे अशी माझी मागणी आहे. ही घटना घडली त्या टायमाला आम्हाला उशिरा समजलं. आम्ही तिथे गेलो तर बघले तर त्यांची वेगळा प्रकार चालू होता, कार्यवाही चालू होती नगरपंचायतीची आणि नगरपंचायती रितसर कार्यवाही चालू असल्यामुळे आम्ही तिथे मध्ये गेलो नाही. पण शेवटच्या क्षणाच्या वेळी तिने जो प्रकार घडला त्या टायमाला आम्ही जरा थांबवण्याचा प्रयत्न केला. त्याची त्यांनी चौकशी करावी आणि चौकशी सिद्ध करून दाखवावी, नाही तर मग हे कारणीभूत हे आम्हाला जाहीरच सांगतो आहे. ह्या सगळ्या प्रवृत्ती हेच नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि नगरपंचायतच कारणीभूत आहे या सगळ्या प्रवृत्ती, आणि त्यांच्यामुळेच हे गुन्हे घडत आहेत. मी स्वतः इथे पोलीस स्टेशन हजर झालो आहे, पण साहेबांनी अजूनपर्यंत तशी मला कोणत्याही प्रकारचे काही प्रश्न विचारले नाहीत. मी स्वतः मोबाईल पण घेऊन आलो होतो, स्वतः आलो होतो. जे काही त्यांना चौकशी करायची त्यांनी कारवाई होती, पण साहेब करतील त्या चौकशी जेव्हा करतील तेव्हा मी त्यांना सामोरं जायची माझी तयारी आहे.
तसेच या प्रकाराबाबत नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, मुख्याधिकारी यांची देखील चौकशी व्हावी अशी निवेदनाद्वारे पोलिसांकडे मागणी केली. महिलेच्या त्या आत्मदहनाच्या प्रयत्नानं राजकारण्यांचं राजकारण जोरात रंगलंय. श्रीधर साळुंखे, Kokansad live, Vaibhavwadi. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.